नमस्कार मंडळी, इथे मी तुमच्यासाठी आज घेऊन आली आहे हेल्दी, टेस्टी आणि खूप कमी वेळात बनणारी अशी ओट्सची रेसिपी. तुम्हाला तोच तोच चिला खाऊन कंटाळा आला असेल तर ट्राय करा ओट्सची ही रेसिपी. ओट्समधून आपल्याला भरपूर प्रमाणात फायबर मिळतं, त्यामुळे पोट भरण्या पोट खूप वेळ भरल्यासारखं राहतं. चला तर मग पाहूया रेसिपी कशी बनवायची. यासाठी आपल्याला लागणार आहेत अर्धा कप ओट्स. ओट्सला लो फ्लेमवरती आपल्याला दोन ते तीन मिनिट हलक्या हाताने भाजून घ्यायचं आहे. आपल्याला ओट्स भाजत असताना एक काळजी घ्यायची की ते करपले नाही पाहिजेत. ओट्सचं आणि वेट लॉसचं घट्ट नातं आहे. वेट लॉस म्हटलं की आपल्याला पहिल्या डोक्यात येतं ओट्स, पण आपल्याला तेच तेच ओट्सचे पदार्थ चिला खायचा कंटाळा येतो. त्यामुळे एकदा हा नक्की ट्राय करा ही रेसिपी. ओट्स चांगले भाजून झाल्यानंतर आपण त्याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये आपण लो फॅट दही इथे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी दही असं जास्त घट्ट नाही घ्यायचं, आपल्याला थोडंसं सैलसर दही घ्यायचं आहे, ज्यामुळे ओट्स छानपैकी त्या दह्यामध्ये भिजतील. इथे ओट्सला आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. ओट्समुळे खूप वेळ पोट भरल्यासारखं वाटतं. तसेच आपण इथं दही ॲड केल्यामुळे आपल्याला थंडही राहण्यास मदत होते. तर तुम्ही ही रेसिपी उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करा. त्यामध्ये आपण नंतर ॲड करणार आहेत बारीक चिरलेली काकडी, थोडंसं बारीक चिरलेला गाजर, याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. हे छानपैकी मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये आपले बेसिक असे मसाले टाकणार आहोत. तुम्ही मसाले आपल्या आवडीनुसार त्यामध्ये ॲड करू शकता. इथे मी मीठ, चवीपुरतं मीठ, त्यानंतर काळी मिरीपूड, हे मसाले छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही यामध्ये आपलं आवडत असेल तर चाट मसाला वगैरे ॲड करू शकता. याला नंतर छानपैकी मिक्स करून याला बंद करून आपण पंधरा ते वीस मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं नसेल तर तुम्ही बाहेरही ठेवू शकता, ज्यामुळे ओट्स छान प्रकारे हे मिक्स छान प्रकारे भिजतील. त्यानंतर आपण तडका तयार करणार आहे. तडका तयार करण्यासाठी ही आपल्याला छोट्या एका तडका पॅनमध्ये थोडंसं ऑइल टाकून त्यामध्ये जिरे, मोहरी, दोन बारीक चिरलेली मिरची, त्यानंतर थोडेसे शेंगदाणे आणि मीठ तुम्ही आधी टाकलं नसेल तर इथे टाकू शकता. शेंगदाणे टाकून त्याला छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी उडीद डाळ टाकून त्याला छानपैकी मिक्स करायचे. त्यानंतर तडका असा छान तडतडायला लागला की त्यामध्ये कोथिंबीर टाकायची. त्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचे. नंतर हा तडका आपल्याला तयार केलेल्या आपल्या ओट्सच्या बाउलमध्ये ॲड करायचा आहे.
आणि याला छानपैकी मिक्स करून आपले हे oats dahi tadka oats खाण्यासाठी तयार आहेत. ही रेसिपी नक्की ट्राय करा, जी बनवायला खूप कमी वेळ लागतो. तुम्ही ही ब्रेकफास्ट, लंच किंवा डिनरमध्ये कधीही घेऊ शकता. फक्त तडका प्रिपेअर करताना तुम्हाला तेलाचा वापर कमी करायचा आहे. तसेच ओट्स हे आपल्याला खूप फायदेशीर आहेत. तसे हेल्दी अशीच हेल्दी रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कॅलरी इन्फो पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नक्की चेक करा.